नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण गुजराती पदार्थ पानकी तयार करूया. हा पदार्थ केळीच्या पानात तयार केला जातो. हे एक प्रकारचे डोसेच आहेत. ही रेसिपी करण्यासाठी अगदी सोपी आहे, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. एक किलो तांदळाचे पीठ घेतले आहे. पाचशे ग्रॅम ताजे दही घेतले आहे. हे एक पातेले घेतले आहे. आता यामध्ये आपण हे तांदळाचे पीठ घालूया. आता यामध्ये हे दही घालूया. एक लहान चमचा हिंग पावडर घातली आहे. एक चमचा हळद घालूया. आता यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालते. एक वाटीभर चिरलेली कोथिंबीर घालूया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. मी साधारण तीन ते साडेतीन चमचे मीठ घातले आहे. आता आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचे आहे. आपण घावन करताना जसे बॅटर तयार करतो त्याप्रमाणे हे बॅटर तयार करूया. अगदी पातळ नाही आणि अगदी घट्ट नाही, मध्यम प्रमाणात असे हे बॅटर तयार करायचे आहे. यामध्ये थोडे थोडे पाणी मिसळा आणि ढवळत राहा. आता हे बघा, हे बॅटर आता तयार आहे. ही केळीची पाने घेतली आहेत. ही पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. केळीच्या पानाचे वरील टोक याप्रमाणे धरायचे आहे आणि याप्रमाणे अलगद भाग करायचे आहेत. हे बघा, या रेषा अशा वरती आल्या पाहिजेत, म्हणजेच हा पानाचा समोरील भाग आहे. असे पान कापल्यामुळे मध्ये फाटत नाही. आपण अलगद या पानाचे भाग तयार करू शकतो. याप्रमाणे मी दहा ते पंधरा पानाचे भाग तयार करणार आहे, कारण प्रत्येक पानकीला केळीची दोन पाने हवी लागणार आहेत.
हे बघा, आता हे पानांचे तुकडे तयार आहेत. गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. तवा आता चांगला तापला आहे. तव्याला तेल अजिबात लावू नका. या तव्यावर याप्रमाणे केळीचे पान ठेवायचे आहे. यानंतर हे पानकीचे बॅटर घालायचे आहे. यावर पुन्हा केळीचे पान उपडे घालायचे आहे. आता एक वाफ दिली आहे. ही पानकी दोन्ही बाजूने चांगली भाजायची आहे. हे बघा, ही पानकी आता तयार आहे. पानकी तयार करताना तव्याला भरपूर तेल लावू नका, यामुळे केळीचे पान निसरते. आता या पद्धतीने सगळ्या पानकी तयार करूया. हे बघा, मी सगळ्या पानकी तयार केल्या आहेत. आता आपण हे केळीच्या पानापासून वेगळे करूया. ही पानकी हिरव्या चटणीबरोबर सर्व करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. अशाच सोप्या पद्धतीने रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.